शासनाच्या कार्यक्रमानुसार महापालिकेने साजरा केलेल्या कार्यक्रमाचं बिल मागणीसाठी कार्यकर्त्यांचे आंदोलन. आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासनाच्या कार्यक्रमानुसार महापालिकेने मोठ्या थाटामाटात साजरा केला. सदर होणाऱ्या कार्यक्रमाच्या खर्चाची जबाबदारी महापालिकेने घेतलेली होती, परंतु कार्यक्रमासाठी ज्या ज्या एजन्सीनं काम केलेलं आहे त्या लोकांचे पैसे गेले पाच महिन्यापासून देण्यात आलेले नाही. आज महापालिकेमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर बसून तसेच पैशाची मागणी करणारे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. माननीय आयुक्त यांनी आठ दिवसांमध्ये पैसे देण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मराठा क्रांती मोर्चाचे आणि शिवजन्म सोहळा समिती सांगली यांच्या वतीने मागे घेण्यात आले. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.
टक्केवारी खाणाऱ्या खोसे साहेबांच्या नावानं, अरे खोसे साहेबांच्या नावानं.